नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे सावी स्टडी कॉर्नर. आज आपण एका ऐतिहासिक आणि अभिमानास्पद विषयावर बोलणार आहोत. छत्रपती shivaji maharaj ज्यांनी आपल्या शौर्याने, बुद्धिमत्तेने आणि स्वराज्याच्या दृष्टिकोनाने मराठा साम्राज्याची पायाभरणी केली, त्यांच्या बारा किल्ल्यांना नुकताच युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी गौरवाची बाब आहे. चला तर मग या बारा किल्ल्यांची थोर गाथा आणि युनेस्कोच्या या मानांकनामागील महत्त्व आपण आज पाहूयात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बारा किल्ल्यांची माहिती घेण्या अगोदर आपण सुरुवातीला बघूयात की unesco म्हणजे नक्की काय. तर unesco म्हणजेच United Nations Educational Scientific and Cultural Organization ही एक संयुक्त राष्ट्रांची वैश्विक संस्था आहे जी जगभरातील शिक्षण, विज्ञान, संस्कृती आणि वारसा संवर्धन यासाठी कार्य करते. unesco ही संस्था जगातील ऐतिहासिक, नैसर्गिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाच्या स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करत असते. युनेस्कोचा दर्जा म्हणजे काय? तर युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा म्हणजे ही ठिकाणं आता फक्त महाराष्ट्राची नाहीत तर संपूर्ण जगासाठी मौल्यवान ठिकाणं आहेत. याचा अर्थ अधिक सुरक्षितता आणि संरक्षणासाठी निधी प्राप्त होतो, पर्यटनात वाढ होते आणि स्थानिक विकासास चालना मिळते. जगभरात भारतीय इतिहासाची ओळख वाढण्यास देखील मदत होते. याचा पुढील परिणाम काय? तर पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी वाढणार. या किल्ल्यांचे जतन आणि संवर्धन आता अधिक जागरूकपणे केले जाईल. shivaji महाराजांचा वारसा जागतिक स्तरावर पोहोचेल आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचा सन्मान जागतिक मंचावर होईल. चला तर मग वेळ न घालवता आपण आता या बारा किल्ल्यांची माहिती घेणार आहोत. राय raigad किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील एक डोंगरी किल्ला आहे. छत्रपती shivaji महाराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनवली. शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला. याच दुर्गदुर्गेश्वराला पंधरा विविध नावांनी संबोधले गेले आहे. एक raigad, दोन रायरी, तीन इस्लामगड, चार नंदादीप, पाच जंबूद्वीप, सहा तनस, सात राशीवटा, आठ बदेनूर, नऊ रायगिरी, दहा राजगिरी, अकरा भिवगड, बारा रेड्डी, तेरा शिवलंका, चौदा राहीर आणि पंधरा पूर्वेकडील जिब्राल्टर. दुसरा किल्ला rajgad. Rajgad हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. rajgad किल्ल्यावर छत्रपती shivaji maharaj यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. मुरुमदेवाच्या डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी म्हणजेच शालिवाहन राजा, ज्याने युद्धात शकांना हरवून इसवी सन सत्याऐंशी साली स्वतःच्या नावाचं शक सुरू केले, यानेच आठ वर्षांपूर्वी इसवी सन सत्तर साली या मुरुंबदेवाच्या डोंगरावर सुंदर व उंचपुरा rajgad किल्ला बांधला. बहुधा सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये shivaji महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्याचे नाव rajgad ठेवले. किल्ले pratapgad. Pratapgad हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यामध्ये आहे. चौदाशे फूट लांबी व चारशे फूट रुंदी एवढा त्याचा विस्तार आहे. इतर गडांपेक्षा या गडाला विशेष चांगली तटबंदी आहे. प्रतापगडाचे बांधकाम इसवी सन सोळाशे छप्पन्न मध्ये छत्रपती shivaji महाराजांच्या आज्ञेने मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली पूर्ण झाले. किल्ले panhala. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगड हा किल्ला डोंगरी किल्ल्यांमध्ये पडतो. संरक्षणाच्या दृष्टीने इतर किल्ल्यांच्या तुलनेने डोंगरी किल्ल्यांना अधिक महत्त्व होते. पन्हाळ्याला साधारण बाराशे वर्षांचा इतिहास आहे. हा किल्ला प्रथम शिलाहार भोजराजा नृसिंह यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला. हा किल्ला पूर्वी नाग जमातीतील लोकांकडे होता. याचे पहिले नाव पन्नगनालय होते व पाली भाषेतील आहे. येथून सम्राट अशोकाने शिक्षणाचा प्रसार केला. किल्ले shivneri. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात जुन्नर शहराजवळ पुण्यापासून एकशे पाच किलोमीटरवर आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती shivaji महाराजांचा जन्म shivneri गडावर झाला. या किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असून त्याला जिंकावयास कठीण असा बालेकिल्ला आहे. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर व जिजाबाई व बालशिवाजी यांच्या प्रतिमा आहेत. lohgad.
lohgad हा महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. lohgad किल्ला हा अतिशय मजबूत, बुलंद आणि दुर्जेय असा आहे. जवळच असणारी भाजे आणि बेडसे ही बौद्धकालीन लेणी ज्या काळी निर्माण झाली त्याही पूर्वी म्हणजेच इसवी सन पूर्व दोन हजार वर्षांपूर्वी या किल्ल्याची निर्मिती झालेली असावी असे अनुमान निघते. सातवाहन, चालुक्य, यादव या राजवटी या किल्ल्याने पाहिलेल्या आहेत. salher. salher हा महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. salher मुल्हेर या जोडीतला हा salherचा किल्ला असून सह्याद्री पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. हा किल्ला नाशिक जिल्ह्यात आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सत्तावन्न गिरिदुर्ग आहेत. या गिरिदुर्गांमध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच असा salherचा किल्ला येतो. sindhudurg. हा किल्ला महाराष्ट्राच्या sindhudurg जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जलदुर्ग आहे. नोव्हेंबर पंचवीस इसवी सन सोळाशे चौसष्ट रोजी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. sindhudurg या किल्ल्यावर शिवरायांच्या उजव्या हाताचे व डाव्या पायाचे ठसे उमटलेले आहेत. किल्ले suvarndurg. suvarndurg हा महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील एक किल्ला आहे. suvarndurg या जलदुर्गामुळे हर्णे बंदराला ऐतिहासिक महत्त्वही प्राप्त झालेले आहे. suvarndurg या किल्ल्याच्या रक्षणासाठी हर्णेच्या सागरी किनाऱ्यावर तीन किनारी किल्ल्यांची उभारणी करण्यात आली. ते तीन दुर्ग म्हणजे कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड. vijaydurg. vijaydurg हा sindhudurg जिल्ह्यात असलेला एक जलदुर्ग आहे. सुमारे सतरा एकर जागेत हा किल्ला पसरलेला आहे. या किल्ल्यास तीन तटबंदी आहेत. त्यास चिलखती तटबंदी असे म्हणतात. याच्या तीन बाजू पाण्याने घेरलेल्या आहेत. या किल्ल्यात दोन भुयारी मार्ग आहेत. vijaydurg हा किल्ला अकराव्या शतकाच्या अखेरीस शिलाहार घराण्यातील राजा भोजने बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट मध्ये vijaydurg किल्ला जिंकला. विजयदुर्गला पूर्वेकडील जिब्राल्टर असेही म्हणत. khanderi. khanderi हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील raigad जिल्ह्यातील एक किल्ला आहे.
सोळाशे एकोणऐंशी मध्ये khanderi हे शिवाजी महाराजांच्या सैन्याने मयंक भंडारी यांच्या नेतृत्वाखाली ताब्यात घेतले, ज्यांनी तटबंदीच्या बांधकामाची देखरेख केली. त्यानंतर सोळाशे एकोणऐंशी मध्ये मराठा सम्राट शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत मुरुड जंजिरा किल्ल्यावरील सिद्धींवर लक्ष ठेवण्यासाठी khanderi किल्ला बांधण्यात आला. शेवटचा किल्ला jinji. जिंजीचा किल्ला हा तामिळनाडू राज्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याला rajgad आणि रायगडानंतर स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणून देखील ओळखतात. छत्रपती shivaji maharaj दक्षिण दिग्विजय मोहिमेवर असताना त्यांनी हा जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. जागतिक महत्त्व मिळालेल्या या शिवरायांच्या किल्ल्यांची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. धन्यवाद.